राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी परिसरातील प्रसादनगर भागात दिनांक चोवीस मे रोजी दुपारच्या सुमारास नितीन पुंड यांच्या मालकीचे असलेले किराणा दुकान, प्रीती साळवे यांच्या मालकीचे ब्युटी पार्लर व त्याचबरोबर सारिका कांगळे यांचे कपड्याचे दुकान हे शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने या तिन्ही दुकानांचे प्रचंड नुकसान झाले आहे. दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी परिसरातील प्रसादनगर भागात तीन दुकानांना शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीत तिन्ही दुकानांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. राहुरी फॅक्टरी येथील प्रसादनगर भागात नितीन पुंड यांचे किराणा दुकान, प्रीती साळवे यांचे ब्युटी पार्लर व सारिका कांगळे यांचे कपड्यांचे दुकान आहे. दुपारच्या दरम्यान अचानक नितीन पुंड यांच्या किराणा दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. काही वेळातच आगीचा मोठा भडका उठला आणि शेजारीच असलेल्या ब्युटी पार्लर व कपड्याच्या दुकानालाही त्या आगीने विळखा घालत मोठ्या प्रमाणात आगीने उग्र रूप धारण केले होते. यानंतर देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या अग्निशामक दलास पाचारण करून ही आग आटोक्यात आणण्यात आली. या आगीत तिन्ही दुकानांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आग विझवण्यासाठी देवळाली प्रवरा नगरपालिका अग्निशामक विभाग व परिसरातील नागरिकांनी विशेष प्रयत्न केले. यावेळी घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती.
त्यांनी ना ते दिवा बिवा लावेला असन.
प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.